कल्याण शहाड पुलावर खड्ड्यांचे साम्राज्य. कल्याण नगरला जोडणाऱ्या शहाड पुलावर पहिल्याच पावसात खड्डे पडल्याने प्रशासनाची पोलखोल झाली आहे. पुलावर पडलेल्या खड्ड्यांनी सततच्या वाहतुकीमुळे अक्राळ विक्राळ रूप धारण केले आहे. या खड्ड्यातून मार्ग काढताना वाहन चालकांची दमछाक होत असून रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागांतर्गत हा रस्ता येत असून या पुलावरील खड्ड्यांमुळे वाहनांचा वेग मंदावत असल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी देखील होत आहे. त्यामुळे या पुलावरील खड्डे लवकरात लवकर बुजविण्याची मागणी नागरिक करीत आहेत.
पाऊस आणि खड्डे या दोघांचं समीकरण दरवर्षी असतं. मात्र दरवर्षी नागरिक अनेक तक्रारी देऊन प्रशासन लक्ष देत नाही. या उडान पूल परिसरात आणि आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य या ठिकाणी झालेलं दिसून येत आहे. एकंदरीत या रस्त्याची